नमस्कार मित्रांनो, आता आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आज आपल्या पक्ष्यांना आहे चौथा दिवस. तर चौथ्या दिवशी पाहू शकता आपले आज दोन मर झालेले आहे फक्त. असा पक्ष आहे. तर आज आपण फीडर ठेवणार आहे. आता पेपरवर खाद्य टाकायचं बंद करायचं आहे आणि आता फीडर ठेवायचे आहेत. आणि पाण्यामध्ये ॲनाबॉलाइट पी हे शंभर पक्ष्यांसाठी दहा एम एल म्हणजे एक हजार पक्ष्यांसाठी शंभर एम एल वापरायचं आहे. तर आज आपण चौथ्या दिवशी पाण्यात ॲनाबॉलाइट पी हे देणार आहे. तर आपण पाहू शकता आता ॲनाबॉलाइट पी हे औषध आपल्याला वापरायचं आहे. तर अशा प्रकारे फीडर आतमध्ये ब्रूडिंग हॉलमध्ये ठेवून द्यायचे आहेत. एका रोमध्ये पाच फीडर ठेवायचे आहेत. आणि संध्याकाळी आपल्याला पाण्यामध्ये एक किलो साखर दोन हजार पक्ष्यांसाठी द्यायची आहे. साखरेचा आजचा आपला चौथा दिवस हा शेवटचा दिवस आहे. नंतर ना आपण साखर द्यायची बंद करायची आहे. तर पेपर हा आपल्याला लगेच नाही काढायचा नाही, कारण पेपर ओला झालेला नाही. जर पेपर ओला झाला असेल तर आपण काढून घ्यायचा आहे. आता फीडर ठेवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की पेपरवर पण थोडंसं आपल्याला खाद्य टाकायचं आहे, कारण पेपरवरचं खाद्य बंद करून डायरेक्ट फीडर ठेवले तर पक्ष्यांना फीडरमध्ये खाता येत नाही. त्याच्यामुळे पेपरवर थोडं आपल्याला खाद्य टाकायचं आहे, प्रिस्टार्टर हे खाद्य टाकायचं आहे, जेणेकरून पेपरवर खाता खाता फीडरमध्ये त्यांना सवय लागेल. अशा प्रकारे आपण पाहू शकता की पेपरवर खाद्य टाकायचं आहे. पेपरवाल्या झाल्यानंतर ना आपण तूच टाकणार आहोत. आता आपला पेपर काय ओला झालेला नाही अजून, त्याच्यामुळे तूच काय आपण टाकलेली नाही. पेपरवाला झाल्यानंतर आपण तूच टाकणार आहे. तर आजचा आपला चौथा दिवस. अशा प्रकारे फीडरमध्ये खाद्य आपल्याला ठेवायचं आहे. आपल्या चौथ्या दिवसाची आज संध्याकाळ आहे. तर संध्याकाळची मॉर्टॅलिटी काय आज आपल्याला सापडलेली नाही. मित्रांनो, व्हिडिओद्वारे माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर कोणाचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेणेकरून आपण नवीन नवीन video अपलोड करणार आहोत त्याची आपल्याला माहिती होऊन जाईल.
धन्यवाद मित्रांनो.